जुन्नर तालुक्यात कुणाची हवा हे जाणून घेण्यासाठी मी जुन्नर बस स्टँडवरती आज आलेलो आहे. आपण पाहताय माझ्या पाठीमागे हे जुन्नरचं बस स्टँड आहे. या ठिकाणी तालुक्याच्या विविध भागामधून प्रवासी प्रवास करण्यासाठी येत असतात. तालुक्यामध्ये जे मुख्य स्टँड जो समजलं जातं ते जुन्नरचं बस स्टँड आहे. कुठं जायचं तुम्हाला?
आंबोली.
आंबोली. कुठून आले तुम्ही?
आंबोलीवरूनच.
काय तुमच्या गावात समस्या काय आहेत?
आमच्या गावाच्या समस्या, आमच्याकडे रेंज नाही आहे.
हां, मोबाईलची रेंज नाही.
हां,
आमदार कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला तालुक्याचे?
नाही माहिती.
आमदारच माहीत नाही कोण आहेत
शरद.
यांना. तालुक्याचे आमदारच माहीत नाही कोण आहेत. शरद. आता कोण झालं पाहिजे आमदार?
तेच शरददादा सोनवणे.
कोण? शरद. त्यांच्याकडे त्यांनी काही कामं केले का तुमच्याकडे?
आमच्याकडे आता तर टावरचं काम चालू आहे, पण पूर्ण नाही झालं नाही का. BSNLचा टावर चालू आहे.
हां, रस्त्याचं वगैरे काय समस्या तुमच्या गावात?
रस्त्याची आहे ना समस्या. आमच्या स्टँडसमोर हे नाही आहे, ST फिरायला व्यवस्थित नाही आहे ते. असं म्हणजे खड्डा आहे, खड्ड्यात पाणी, पावसाळ्यात खूप ST अशी आदळते.
रस्त्याची आणि तुमच्याकडे टावरची एक समस्या दिसते अजूनही. हां हां, पाण्याची, रस्त्याची समस्या, तालुक्यातले विविध समस्या या ठिकाणी लोक आपल्याला सांगताना दिसत आहेत. प्रवासी इथं बसची वाट पाहत बसलेत. कुठं जायचं आहे?
बलाळवाडी.
तालुक्याचा आमदार कोण झालं पाहिजे?
बेनके झाला पाहिजे.
बेनके. कसं आहे काम त्यांचं? 5 वर्ष कसं झालंय?
चांगलं झालं.
काय गावातल्या समस्या सोडवल्या त्यांच्या?
सोडवले सर.
सर्वसामान्य सुखदुःखात सहभागी होतात का?
हा,
कधी तुमच्या गावात आले होते?
15 दिवसात 3 वारा येतात, सारखे सारखे येतात.
तुमची कधी भेट झाली का त्यांची?
हा, झाले. असं
काय गावाच्या समस्या तुमच्या?
हे सोडवले धरण त्याच्या वडिलांपासून धरण झालं, बरंच झालं.
बाबा, आमदार कसला असला पाहिजे?
हां,
आमदार कसा असला पाहिजे तालुक्याचा?
तालुक्याचं कार्य संपूर्ण करता आलं पाहिजे त्याला. रात्रंदिवस तालुक्याकरता झटला पाहिजे. लोकांच्या सुखदुःखात भागीदार झाला पाहिजे. लोकांच्या शेती वाढीवर लक्ष ठेवलं पाहिजे. शेतकरी कर्जात अडकला त्याला कसं सोडवता येईल किंवा पिकांना योग्य भाव कसा मिळेल याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. याकरता विधानसभेमध्ये जाऊन बाजू मांडणारा पाहिजे, काय लोककल्याणार्थ झटणारा पाहिजे. अशा अनेक गोष्टी सामाजिक कार्य करणारा जो माणूस असेल तो योग्य पाहून निवडून लोकांनी मतदान करावं, पक्ष पाहू नये.
हा, असा उमेदवार तालुक्यात कोण आहे आपला?
आता ते कोणाचं नाव बी नाही घेऊ शकत, सगळे सगळे चांगले आहेत, फक्त त्यांनी जो निवडून येईल ना त्यांनी कार्य चांगलं करावं, लोककल्याणाकरता झटावं, एवढी त्यांच्या पाठीमागं आपली सदिच्छा किंवा शुभेच्छा.
घ्या ना, घ्या.
कुठल्याही पक्षाचा असो ते आपला पाहायचं नाही, पण समाजाकरता काम करणार जो असेल.
तुम्ही आता त्या बस स्टँडवरती बसला, तिथल्या काय समस्या आहे का बस स्टँडच्या तुमच्या गाव इथल्या?
हां,
इथल्या बस स्थानकावरती काय समस्या आहेत का प्रवाशांच्या? काय
आहेत आहेत. आमची समस्या अशी आहे की घोडेगाववरून ज्या गाड्या येतात, आमच्या गावाला दोनच गाड्या आहेत. सकाळी 10:30 म्हणजे निमदरी विकासवाडी गाडी आणि संध्याकाळी 4:30. तर आम्ही जर 10:30च्या गाडीनं आलो तर 4:30 वाजेपर्यंत इथं बसावं लागतो. काय तर आमचं एकच म्हणणं.
नाही, बस स्टँडवर स्वच्छते समस्या असेल किंवा काय समस्या दुसरी?
हां,
इथल्या बस स्टँडवरती काय समस्या आहे का आता लोकांना?
म्हणजे बस स्टँडवर आता ते करतीलच सगळे व्यवस्थित. बस स्टँडचं काय.
बस स्टँडच्या समस्या नाहीत. यांनाही काहीतरी बोलायचं दिसतंय आपल्याशी. काय वाटतंय तुम्हाला, आमदार कसा असला पाहिजे?
आमदार आता ॲक्च्युली म्हणजे जुन्नर तालुक्याचा आमदार कसं म्हणणार, जुन्नरमध्ये तर बरेच आमदार इच्छुक आहेत, म्हणजे असं बरेच आहेत.
जुन्नरचा कोण कोण इच्छुक आहे?
आता सध्या विद्यमान आमदार आहेत अतुल बेनके, त्यानंतर आशाताई बुचकेमध्ये उभ्या होत्या, शरद सोनवणे होते, आहेत बरेच इच्छुक आहेत.
हां,
म्हणजे असं आता ज्यांची नावं अजून पुढे आली नाहीत ते सुद्धा इच्छुक आहेत. मला वाटतं आमदार व्हावं, पण ते शक्य नाही, पण ठीक आहे, हरकत नाही.
विद्यमान आमदाराने तुमच्या गावात कधी भेट दिली होती का? त्यांचं कसं काम झालं?
नाही, भेट देतात ते, आणि पण नेमकी निधी येतो आणि जातो कुठे हे माहीत नाही. विषय असा आहे, निधी येतो मला माहिती आहे, पण जातो कुठे हे माहीत नाही.
हां, तुमच्या गावात नाही आला निधी?
निधी आलेला आहे पण तो नेमकी जातो कुठे हे माहीत नाही. असं
काही कामं नाही झाले तुमच्या गावात आता?
झाली कामं, झाली झाली.
ठीक आहे, निधी येतोय आणि कामंही काही होत आहेत. अजून काही आपल्याशी बोलण्यासाठी इथं तरुण दिसत आहेत आपल्याला. तरुणांना काही समस्या आहेत का? मित्रा, कुठं जायचंय?
आलम्याला.
कोण आहे आमचा तालुक्याचा आमदार? कोण आहे?
अतुलदादा बेनके.
कसं काम आहे त्यांचं?
चांगलं काम आहे.
आता कोण व्हायला पाहिजे आमदार?
आता अतुलदादा बेनकेच व्हायला पाहिजे.
बरेच इच्छुक आहेत त्यांच्या रेसमध्ये, बरेच आमदार होण्याचे इच्छुक आहेत. कोण व्हायला पाहिजे, काय वाटतंय?
अतुलदादा बेनकेंचं काम चांगलं आहे. म्हणजे त्यांची विकासाचं जे कामाची पद्धत आहे ना ती अतिशय उत्तम आहे. त्यांच्या कामाचं म्हणजे त्यांची कामं जर पाहिली ना आपण, एक दर्जेदार आमदार कसा असावा तो अतुलदादा बेनकेसारखा असावा असं मला नेहमी वाटतं.
काही त्यांचे कामं तुमच्या गावात?
आमच्या गावामध्ये त्यांनी आता 15 कोटीचा निधी टाकलेला आहे. ग्रामसडक योजना, ग्रामपंचायत, स्मशानभूमी असे विविध कामं त्यांनी केलेली आहेत.
बाबा, तुम्हाला काय वाटतंय, कसला पाहिजे आमदार?
बेनकेच पाहिजे ना, त्यांनी रस्त्याची कामं केली आमच्या पिंपळगाव सिद्धनाथ.
हां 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 कसं आहे वर्ष, 5 वर्ष काम कसं झालंय, काय वाटतं?
बरं चालले.
चांगलं झालं.
हां.
तर पाहतोय आपण या ठिकाणी लोकांच्या अशा संमिश्र अशा प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत आणि तालुक्यात आमदारांचंही काम चांगलं आहे आणि इच्छुकही बरेच आहेत आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पण वर्षी यावेळेस बाजी कोण मारतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आपल्या दिसून. रामदास सांगळे, Shivneri Express, जुन्नर.